सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आले आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी, मोठी खुशखबर. ती म्हणजे आता सरकारी कर्मचाऱ्यांना जुलैच्या पगारासोबत मिळणार आहे हा मोठा आर्थिक लाभ. तर पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लवकरच महागाई भत्ता वाढीचा मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात वित्त विभागाने प्रस्ताव पाठवला असून लवकरच यास अधिकृत मंजुरी मिळेल अशी माहिती आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्केपर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव आहे, जो केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर तयार करण्यात आला आहे. मार्च महिन्यात केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के केला होता. त्यानंतर विविध राज्यांनी हा निर्णय स्वीकारला असून महाराष्ट्रसुद्धा त्याच दिशेने पावले टाकत आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना जुलैच्या पगारासोबतच जानेवारी ते जून या सहा महिन्याचा फरक देखील मिळणार आहे. सरकारकडून या संदर्भात लवकरच शासन निर्णय काढण्याची शक्यता आहे. म्हणजेच जुलै महिन्याच्या पगारात वाढीव महागाई भत्ता प्लस मागील सहा महिन्याचा फरक अशा दुहेरी लाभाची अपेक्षा कर्मचारी आणि पेन्शनधारक करू शकतात. सरकारकडून यावर अंतिम मंजुरी मिळताच जी आर जारी केला जाईल आणि पुढील वेळापत्रकात हे बदल लागू होतील. या निर्णयाचा लाभ लाखो राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांना मिळणार आहे. सध्याच्या महागाईच्या पार्श्वभूमीवर डी ए वाढ ही मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. शिक्षण, पोलीस, महसूल, आरोग्य, कृषी, सार्वजनिक बांधकाम अशा विविध खात्यातील कर्मचारी या निर्णयाकडे लक्ष ठेवून आहेत. डी ए वाढीचा शासन निर्णय येताच जिल्हानिहाय आणि विभागावर वेतन हिशोब अद्ययावत करण्यात येईल. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना विनंती, आपल्या बँक खात्यावर लक्ष ठेवा आणि पगारपत्रक येताच फरकाची रक्कम तपासा.